वाडी वस्तीत रोड टच अठरा गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि मालवण तालुक्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आयरसा लागून आणि सोबतच बाजारपेठास मोजून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती अठरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटचे जे ठिकाण आहे ते गाव मजदे, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मजदे विराम बाजारपेठ असून मोजून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्त्याला लागून आपला आजचा अठरा गुंठ्याचा वर्ग एकचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की गावातील मुख्य रस्ता लागून आपला हा प्लॉट आहे आणि तुम्ही या प्लॉटला जो रस्ता बघत आहात तो मित्रांनो रस्ता आता नवीनरित्या होणाऱ्या कसाल मालवण रस्ता आणि कणकवली असा रस्ता या दोन मुख्य रस्त्यांना जोडणारा मुख्य रस्ता आहे आणि याच रस्त्याला लागून आपला अठरा गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला हा प्लॉट तुम्ही कमर्शियलरित्या किंवा रेसिडेन्शियलरित्या देखील या प्लॉटचा वापर करू शकता. या जागेला चांगल्या प्रकारे रोड फ्रंटेज देखील उपलब्ध आहे आणि सोबतच जागेच्या कागदपत्रांविषयी विचाराल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आपला हा प्लॉट आहे. फक्त मित्रांनो, या प्लॉटच्या सातबारावरती बँकेचा बोजा आहे आणि तो बोजा हे जागा मालक आपल्या खरेदी खतापूर्वी आपल्याला क्लिअर करून देतील. सोबत आपला सातबारा आणि नकाशा देखील आपल्याला स्वतंत्रपणे उपलब्ध आहे आणि पूर्णपणे गव्हर्नमेंट मोजणी आपल्या जागेची देखील झालेली आहे. मित्रांनो, आपला प्लॉट पूर्णपणे माती प्लॉट आहे आणि या जागा मालकाने जागेमध्ये काही काजूच्या झाडांची लागवड देखील केलेली आहे. या जागेमध्ये तुम्ही मित्रांनो पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. साधारण पंधरा ते वीस फुटावरती तुम्हाला या ठिकाणी पाणी देखील सहजपणे मिळून जाईल. सोबत तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ग्रामपंचायतच्या नळ पाणी योजनेचे पाणी देखील घेऊ शकता. इलेक्ट्रिसिटी पोल देखील आपल्या जागेला लागून आहे, त्यामुळे तुम्ही वीज कनेक्शन देखील या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. मित्रांनो, तुमच्या कोकणी घरासाठी किंवा बंगल्यासाठी अतिशय उत्तम अशी आपली जागा आहे. आणि सोबत मित्रांनो, तुम्हाला अनेक महत्त्वाची गोष्ट सांगायची की की तुम्हाला या जागेमध्ये साधारण तीन गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंत जर प्लॉट येण्यावरून पाहिजे असेल तर तसाही स्वतंत्र पा प्लॉट हे जागा मालक आपल्याला देऊ शकतात. त्याचा रेट हा स्वतंत्रपणे राहील आणि त्याची चर्चा तुम्ही जागा मालकांना भेटून डायरेक्टली देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या जागेपासनं जवळपास सोयीसुविधा म्हणाल तर विराम बाजारपेठ आपल्या जागेपासनं मोजून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला त्या बाजारपेठेमध्ये दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. सोबत आपली जागे मुख्य रस्त्याला असल्यामुळे एस टी देखील आपल्या जागेसमोर थांबते, त्यामुळे तुम्ही एस टीचा वापर देखील या जागेमध्ये येण्यासाठी करू शकता.
मित्रांनो, या प्लॉटपासून जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्हाला मालवण शहर म्हणा किंवा मालवणचे जे समुद्र किनारे आहेत ते देखील साधारण वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या जागेपासून मुंब-, मुंबई गोवा हायवे देखील तुम्हाला साधारण वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की विराम बाजारपेठासून मोजून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आपली जागा आहे आणि पूर्णपणे रस्त्याला लागून अठरा गुंठ्याचा वर्ग एकचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. सोबत तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी घर किंवा बंगलो बांधू शकता आणि कमर्शियलरित्या देखील या प्लॉटचा वापर करू शकता. मित्रांनो, या जागेची या जागेच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती अडीच लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. सोबत मित्रांनो, तुम्हाला या प्लॉटमध्ये जर तीन गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंतचा जर एन ए प्लॉटचा जर पार्ट हवा असेल तर त्या संदर्भात तुम्ही अर्-, अधिक चर्चा या जागा मालकाशी देखील करू शकता. सोबत मित्रांनो, तुम्हाला जर या प्लॉटची साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या प्लॉट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण संपर्क करू शकता. तुम्हाला विसले सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण तळ कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.